म्हणजे सगळे ड्रायव्हर असतात गाडीवर, लय दिसत नाही बघा तुमच्या गाडीवर.
नाही आता हानते ते हानते सगळेजण आता हानते.
म्हणजे सगळे फिरवून असता.
हो.
पेडावर कसं जोरात झाली माहिती.
हरण्या आणि रायफल शिरसोड लागली.
त्यांच्यावर लढत दिली होय.
हो हो कॉकटेल परत ते चित्र्या परत ते बादल आपला सासवत हे आमच्यातच होते सगळेजण, आम्ही एकत्र.
त्यात दोन नंबर उतरले. चाचा नमस्कार.
नमस्कार.
राजा ना?
हो राजा.
चाचा आदत मध्ये चांगलाच धुमाकूळ घातला आहे ना बैलानं?
हो आदतमध्ये हो.
काय बोलाल त्याच्याबद्दल?
काय नाही, राजा काढल्यापासून काही विषय नाही, आदतमध्ये काय राहतो याच चालेल तिथं.
हा ही आपली अ, चाचा म्हणजे आपण जेवढे दिवस दिले बैलगाडी क्षेत्रातले हेच ही का म्हणजे अभ्यास करून घडवलं वासरू?
हो अभ्यास करू. बारका असं नाही, बारक्यापणापासून वासरू पळते ती चांगलं.
का मूळचंच पळते कसा विषय? हा, कारण आता बरंच नावच केले वासरा आहे ना राजानं, त्याच्याबद्दल मला वाटतं जाईल तिथं आता किती काय किती ब- राहिले मैदानात चालू?
हो हो. मैदान जवळजवळ एकोणीस वीस मैदान राहिले ते वासरू.
अरे वा, सुरुवात केल्यापासून आपलं राहतेच का वासरू?
हो हो राहते. आजच मार खाल्लाय म्हणजे आपलं पंचायत ह्याच्यात आज आणलं ना पहिल्यांदा मैदान आजच.
हम्म. म्हणजे ओपनच्या मैदानात आदत माझा मार काढला तरी पण गट काढला होता ना?
हो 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 गट आपण अंतरात काढला.
अं, तुम्ही बसला होता?
नाही दिली पण ड्रायव्हर शिरस दिली ड्रायव्हर.
अं, काय म्हणले दिले नेमका पळ कसा आहे राजाचा आपल्या?
नाही राजा एक नंबर पाहायला म्हटले जरा थोडी ओराटे असल्यामुळे थोडी जरा खोंडच होती ना.
हा हा
किस्मत पण एक नंबरचाच आहे खोंड पण.
पेडगावचं कसं नियोजन आपल्या राजाचं? आजच मैदान आहे मोठं
पेडगावचं आहे आता करायचं नियोजन.
मोठंच आहे.
हो मोठं नियोजन आहे पेडगाव.
आता तुम्ही बकासूरची पण गाडी आणता चाचा, तर बकासूर येऊ कधी येत्या काळात तरी का त्या लेवल आल्या म्हणताय?
हम्म. दिसतील आता लवकरच दिसतील.
होय, म्हणजे आहे नियोजन मोठं लवकर
आहे नियोजन आहे.
करणार आहे. कसला पायरा लागतो मला तेवढं सांगा चाचा आपल्या राजाला.
पैरातला एक नंबर मधलाच त्याला पैरा पाहिजे, हलक्यात काही विषय नाही ना आता त्याला.
हा हा तर आता काय बघून टाकताय बैल तरी टाकताना?
हम्म.
नुसता गळा दिला पाहिजे म्हणताय का?
बैल आपले हम्म, हो
हा, जिथनं पुढं पळेल चांगला आहे ना चाचा?
हो हो ओके ओके नाही का अडचण.
तळबीळ सगळं ओके? तुम्ही कधी आणला राजा फेरा बिरायला तरी?
आणलाय फेडला अड्ड्यात आणताय, मीच आणलाय आत्ताच आणते दोन तीन मैदान आणते ती.
तरी बी अं, चाचा ओपनच्या मैदानात अं, गटा आहे का नाही, राहणं गटाला बी आहे का नाही, फायदा वाटतं त्याला मानलं पाहिजे.
हो हो राहणार हो. शेमी आमचा एक नंबरचा होता, सगळ्याच गाड्या त्या चांगल्या होत्या.
अरे वा, म्हणजे खुश आहे.
हो सगळ्या दोनला उतारली.
किती नंबर होती शिमेल आपली गाडी? थोडक्यात झालं आणि लढत जोरात झाली माहिती ना,
हो हो थोडक्यात झालं. तो हरण्या आणि तो रायफल शिरसोड लागली.
त्यांच्यावर लढत दिली होय.
हो हो कॉकटेल परत ते चित्र्या परत ते बादल आपला सासवत हे आमच्यातच होते सगळेजण, आम्ही एकत्र.
त्यात दोन नंबर उतरले वासरू, बाहेर पाहिलं की चाचा आहे का नाही?
हो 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 हो
मग फक्त आता आता सगळं फोकस त्याच्यावर देणार राजा असं काय बऱ्यापैकी.
हो हो
तुम्हाला वाटते त्या काळात हिंद केसरीचं मान मिळवून दिली वासरू?
होणार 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 होणार.
आता किती वासरू एक आपल्याकडे चाचा दावणीला?
दोन आहेत वासर.
मग दोन्ही पण चर्चेतले एका राजाचले?
हो हो दोन्ही पण आहेत वासर चर्चेत.
किती वय आहे आता, काय वय आहे तरी चाचाचं?
असेल एक तेवीस एक वर्ष असं, ते तेवीस चोवीस महिने.
म्हणजे अजून लवकर दात नाही लावत.
हो नाही.
अं, तुमचं कसं डोक्यात आहे चाचा की आता मध्ये कमी हाणायचा परत जास्त हाणायचा असं काही?
हा हा मग तेच की म्हणजे काय आम्ही काय की आपणच पळवतो ना, असं काय लय पळवत नाही वासरू, की आपणच वासरू पळवतो.
हा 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 म्हणजे टप्प्याटप्प्यानंच काढताय की जेणेकरून पुढे ते राहिलं पाहिजे, टिकून पडलं पाहिजे.
हो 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 सात आठ दहा सात हो हो आदतला आपण लय हाणतच नाही कशाला आठ दहा आठ दहा दिवस.
म्हणजे पहिल्यापासून चाचा
हो पहिल्यापासून आठ दहा दिवस.
हा, म्हणजे होते चालू आहे का ना चाचा?
हो हम्म.
चालते चाचा, तुम्हाला पण शुभेच्छा.
चालतंय.
काय सांगाल बबलू चाचाचं भाऊ ना पार्क दोन नंबरचं काय सांगाल राजाबद्दल?
हो भाऊ, दोन नंबर.
चालू सीझनला चांगला धुमाकूळ घातलाय.
काय आता राज चांगलं पळते वासरू.
हा, म्हणजे चाचांनी घडवलेली बैल त्यामुळं का?
हो, चाचा नगर
म्हणजे एक अनुभव कामाला आला आहे का नाही?
आला.
चाचा एक मोठा ड्रायव्हर आहे, हिंदकेसरी ड्रायव्हर आहे ना.
ड्रायव्हर.
चाचांबद्दल काय सांगाल?
चाच्याबद्दल काय सांगाल तेवढं कमी नाही. पायऱ्या बिऱ्याचं आपलं टेन्शन नाही चाचा.
चाचांचा आणि चाचांचा आणि बकासुरच्या नात्याबद्दल काय सांगाल थोडक्यात आम्हाला?
त्यांचं नातं काय बोलायचं नाही वेगळं.
वेगळं आहे ना. आता गोटचा सर्जा बी तुमच्या इथे येतो ना किल्ल्यावर, ती चाचांचा आहे का नाही?
हो हो, तुला काय आपलं असल्यासारखं आहे.
कारण मला दिसतो की तिथं चाचा बी जास्त आहे का नाही, म्हणून विचारलं.
होय.
आज काय झालं नेमकं आपलं आपल्या राजाचं?
सीमीला गाड्या सगळ्या टॉपच्या होत्या.
हा, तेव्हा तरी तुम्ही खुश आहे का?
शेवट ओपनचं मैदान आहे, आजच वासरू आपलं दोन्ही पण वासरच होतं, किस्मत पण दुसरा आहे आता.
हा हा, जसं चाचा म्हणलं की सेमी एकदम फायनल गत होत आहे का नाही सेमी, तरी दोन नंबर केला आहे का नाही?
हो, फायनल फायनल सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, त्यात काय विषय नाही.
हा हा हा,
गाड्या सगळ्या शेवट हरजीत आहेच.
पण बाई आहे ना, आदत मध्ये आदत असून म्हणताय सेमीला बस, पण बऱ्यापैकी चाचा जसं म्हटलं एकोणीस मैदान म्हटलं लय राहिले वासरू तसं आहे का नाही?
लढत दिली आपण चांगले. हा हो, चला आज आजच मार खाल्लाय.
कोण आता पहिलं करतात राजाला करतात नेमकं?
नाही, वासरूच पळते, वासराचा काही विषय नाही, घालेल त्याच्यावर पळते वासरू.
हा हा हा,
फक्त आपण आदत आहे म्हणून अजून पुढलं टॉपचे बैल गाठलेले नाही.
हो, तसं चाचांना सगळं पैरवणार आहे ना, कारण चाचा सगळ्या गाड्या आणतील.
होणार होणार काय विषय नाही. वासरू पण पळतंय आपलं, त्यामुळे काय पायऱ्याचं काय नाही थटत त्याला.
हा, पेडगावचं नियोजन मोठी दिसते मग.
मोठा आता बघू चाचा काय करेल.
ओके, पेडगावला असेल तेव्हा दिसेल एकदम आहे ना.
हो,
चालतंय चालतंय. बाकी किती वाजता दावणीला?
दोन पाखरे एक आहे, बैल आहे ती चार वा दोन वासर आणि एक बैल आहे.
हम्म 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 आता रेसर बिसर घरी खुराक बिराक तुम्ही बघता ना सगळं?
चौसा सायदात ते पाखऱ्या पण आहे जरा. हो, सगळं
काय काय असतं वाजता नेमका खुराक आता आपल्या
आता खोराक म्हणलं तर त्याला दहा जाती जर आहे, सगळं आहे.
काय काय तरी
आता काय सांगू, सोयाबीन आहे, गहू आहे, सगळं आहे.
रोजचा दिवस किती जातो कसरत बिसरत घेण्यात तुमचा?
आता काय सगळं त्याच्या काय करतच नाही उद्योग दुसरा, सुखांडच बघायचं बैल.
हो, तुम्ही सगळं फुल टाइम बैलातच आहे ना.
हो बैल चाचा काय चाच्याचा उद्योग
चाचा इकडे मैदानावर असलं तरी मागं वस्त्र बघायला तिथे का? चाचा मैदानात का बसत नाही वस्त्राच्या गाडीवर आपल्या?
काय नाही त्याला, आता त्याला माहित काय आहे ते दिलपणा नाही, चांगले ड्रायव्हर आहे आणते ते आपलं.
जसं मनातील तसं बसते ते का?
तीन चार आठ दिलीप नानानंच आणले.
हा, आणि दिलीप नाना काय म्हणते ती गाडी एक नंबर पळते आहे का नाही?
हम्म पळते काय नाही वासराचा विषय
वस्त्र एक नंबर दिसते तवा तर चर्चेत आता लय ना.
आहे जरा.
तुम्हाला वाटतं येत्या काळात म्हणजे कमीत कमी ही वर्ष जाऊ द्या, पुढच्या वर्षी मोठ्या मोठ्या हिंद केसरी मैदानात ओपन ओपनला खेळत आहे ना वासरू.
खेळेल खेळेल काय विषय नाही.
कारण आत्ताच ओपनच्या मैदानात आदत सीमित लढत दिली आहे का नाही?
दिले दिले दोन नंबरला उतरला.
चाल बाकी मोठ्या मोठ्या गाड्या होत्या ना.
सगळ्या कॉकटेल बिकटेल सगळी होती. हरण्यान रायफल लागला, बादल चित्र्या बित्र्या होती.
अरे वा, म्हणजे त्यातच दोन नंबर त्यात बी खुश आहे.
खुशा खुशा काय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.